नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गेल्या वीस वर्षात तळेगाव चाकण रस्त्याच्या समस्येबाबत भारतीय जनता पक्ष व कृती समितीने अनेक आंदोलनं केली, परंतु या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही. त्यामुळे गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी नॅशनल हायवेच्या पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत येत्या आठ दिवसात या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा भारतीय जनता पक्ष मावळच्या वतीने देण्यात आला आहे.
नमस्कार. गेल्या वीस वर्षापासून तळेगाव चाकण रोड या रोडच्या संदर्भात भारतीय जनता पक्ष आणि कृती समितीने अ, अनेक आंदोलनं केली. आंदोलन करत असताना अनेक वेळा रस्ता होईल असं आश्वासन मिळालं, परंतु वीस वर्षामध्ये या रस्त्याचं काही काम झालेलं नाही आणि रोजच या रस्त्यामध्ये अपघात होत आहेत. या ठिकाणी Chakan M I D C असेल, Talegaon M I D C असेल, Nagar M I D C आहे, अ, छत्रपती संभाजी महाराज अ, Nagar M M I D C असेल, त्याच्यानंतर Ranjangaon M I D C आहे. एवढ्या सगळ्या एम I D सीच्या गाड्या जड वाहतूक या ठिकाणी जात असताना अनेक विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी अप अपघात झालेले आहेत. अपघात विद्यार्थ्यांचे झालेत, नागरिकांचे झालेत, महिलांचे झालेत आणि हे सगळं होत असताना शासनाने म्हणजे प्रशासन जे आहे, शासकीय अधिकारी जे आहेत ते याच्यामध्ये कुठंच काम करताना दिसत नाही आहे. आम्ही अनेक वेळा त्या ठिकाणी त्यांना पत्र दिलं आणि त्या माध्यमातून आम्ही रस्ता व्हावा याच्यासाठी प्रयत्न केला, परंतु प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये निष्क्रियता दाखवली आणि म्हणून आम्ही परवा दिवशी पी आय आमच्या तळेगाव दाभाडे नगर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पी आय प्रदीपजी रान्ना रान्नावार यांना आम्ही पत्र देणार होतो. त्यांची जी फोनवर चर्चा झाली की आम्ही अशा अशा वेळी तळेगाव चाकण रस्ता बंद करणार आहोत आणि जर त्या ठिकाणी जर काम झालं नाही तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. तर आम्ही त्या निवेदन देण्यासाठी त्यांना फोन केला होता. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आपल्या नॅशनल हायवेचे अथॉरिटी, पोलीस स्टेशनचे अधिकारी या सगळ्यांना बोलून घेतो, नगरपालिकेचे अधिकारी, पी पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांना सगळ्यांना बोलून घेऊन आम्ही त्या ठिकाणी आपण एक बैठक लावू. त्या बैठकीमध्ये जर निष्कर्ष काय मिळाला तर तुम्ही आंदोलन करू नका, जर काही झालं नाही तर आंदोलन करा. तर कालच्या सगळ्या मुद्द्यामध्ये नॅशनल हायवेच्या नॅशनल हायवे झाल्यामुळं आता पी डब्ल्यू डीचं त्याच्यामध्ये संबंध राहिलेला नाही. तर आम्ही त्या ठिकाणी जे नॅशनल हायवेचे जे अधिकारी आले होते त्यांना आम्ही सांगितलं की जो तळेगाव चाकण रस्त्यामध्ये खड्डे झालेले आहेत ते खड्डे पहिले बुजवले पाहिजेत आणि साईड पट्टी जी आहे ती लेवलला आणली पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी मोऱ्या आहेत त्या मोऱ्यांमध्ये जे पाणी साठतंय त्या पाणी साठण्यामुळं देखील अनेक गाड्या त्या पाण्यामध्ये जाऊन अपघात होत आहेत, तर ते सगळं केलं पाहिजे. तर त्यांनी आम्हाला आठ दिवसाची मुदत त्या ठिकाणी दिलेली आहे. आठ दिवसाच्या मु मुदतीमध्ये आम्ही ही सगळी कामं करू. नगरपालिकेचे जे सिटी इंजिनियर आले होते वाघमोडे, त्यांना देखील आम्ही सांगितलं की तळेगावमध्ये देखील बरेचसे खड्डे झालेले आहेत आणि ते खड्डे जर तुम्ही बुजवले नाहीत तर आम्ही त्याच्यात देखील आंदोलन करू. तर उद्या आम्ही विद्यार्थी आघाडी तळेगाव दाभाडेच्या वतीने, भारतीय जनता पक्ष विद्यार्थी आघाडी तळेगाव शहराच्या वतीने या तळेगावमधले जे खड्डे झालेले आहेत, आजच एक अपघात होता होता वाचला, दोन दोन फुटाचे खड्डे हे तळेगावमधल्या अंतर्गत रस्त्यामध्ये झालेले आहेत. त्यामुळे उद्या विद्यार्थी आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी रवी आप्पा भेगडे असतील, मावळ तालुका भाजप असेल, तळेगाव शहर भाजप असेल, यांच्या विद्यमानाने आम्ही तळेगावमधले रस्ते हे आमच्या स्वतःच्या भारतीय जनता पक्षाच्या खर्चाने बुजवणार आहोत आणि नगरपालिकेमध्ये जाऊन परवा दिवशी किंवा उद्या जाऊन त्यांना देखील जाब विचारणार आहोत की तुम्हाला एवढं सांगून देखील तुम्ही काहीच काम त्या ठिकाणी केलेलं नाही आहे. आत्ता जो महत्त्वाचा विषय आहे, आठ दिवसामध्ये जर हे नॅशनल हायवेचे खड्डे, त्याच्यानंतर रुस्त रस्ता रुंदीकरण आणि साईड पट्टे जे आहेत आणि जिथं जिथं पाणी साठते ही जर कामं आठ दिवसामध्ये झाली नाही आम्ही तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. दुसरा भाग असा आहे की ज्या मोठ्या गाड्या आहेत, म्हणजे माल वाहतुकीच्या ज्या गाड्या आहेत, एम I D सीमध्ये जाणाऱ्या ज्या गा गाड्या आहेत, बा जड वाहतुकीच्या गाड्या आहेत, त्या सगळ्या गाड्या आम्ही त्यांना सांगितलं की एम I D C मार्गे, एम I D C जो तळेगाव एम I D सीचा रोड आहे त्या मार्गे चाकण, नाशिक आणि त्या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी पाठवावेत असं देखील त्यांना सांगितले. लोणावळ्यापासून ते तळेगावपर्यंत बॅनर देखील लावावेत असं देखील आम्ही त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. तर त्याचं ते आठ दिवसामध्ये ते सगळं आम्हाला करून देणार आहेत. आज आम्ही सगळी बघितलं तर आज काम चालू झालेलं आहे नॅशनल हायवेचं, पण तळेगावमध्ये अजून काय नगरपालिकेच्या माध्यमातून काम झालेलं नाही.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.